नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण बघितल्यावर तुम्हाला वाटेल सर एवढं चिल्लर उदाहरण आम्हाला येतं का परीक्षेला? अरे बाळांना, तुम्ही एक चुकी कन्फर्म इथं करणार. काय माहितीये तुम्हाला सवय लागली आहे 1 2 3 4 5 6 आणि लगेच 7 आणि सगळ्याची बेरीज करणार, पण इथंच चूक होणार. तुम्हाला मी सांगतो, हा जो नियम आहे हा नियम फक्त त्रिकोण असेल आणि त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर रेषा येत असतील, आडवं जर रेष असेल तेव्हाच वापरला जातो. म्हणजे इथपर्यंतच बेरीज करायची, बरोबर? मग 6 पर्यंत बेरीज किती येते? 21. 1 + 2 + 3 + 6 पर्यंत 21 आणि हे 7 मिळवायचे नाही, हा वेगळा त्रिकोण आहे, म्हणजे 7 कट करायचा, नुसता 1 लिहायचा. 21 आणि 1 या आकृतीत आहेत 22 त्रिकोण. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटते, आजच जॉईन करायचं आहे आरंभ 1.0, तुम्हाला तर माहिती आहे, याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला असते. आणि हो, स्वप्न असेल वर्दी, आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस, याची पण लिंक स्टोरी बायो आणि हायलाइटला आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी तुम्हाला असं सोडत नसतो. पुढचं उदाहरण सोडवायचंय आणि हो, उत्तर कमेंट करायचंय आणि आवडलं ना चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.